धुळ्यातील पोलिसांनी टाकला छापा पडद्याआड सुरू होते अश्लील चाळे धुळे शहरातील देवपूर परिसरामध्ये अवैध पोलिसांची धडक कारवाई आमदारांसह हो आयुक्त व पोलीस अधीक्षकांची कारवाईच्या ठिकाणी भेट धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या दत्त मंदिर येथे नामांकित कॉलेज परिसरातील अनेक कॅफेवर पोलिसांनी अचानक आमदार अनुप अग्रवाल मनपा आयुक्त अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये छापा टाकत पडद्याआड अश्लील चाळी करणाऱ्या तरुणा तरुणींना देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतले या कारवाईमुळे धुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे देवपुरातील कॉलेज परिसरात दिवसाढवड्या भर वस्तीत चालविण्यात येत असलेल्या अनधिकृत कॅफेत पडदे लावून तयार केलेल्या छोट्या छोट्या कंपार्टमेंटमध्ये कॉलेजची मुले मुली अश्लील चाळे करत आहेत अशी खात्रीशीर माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली होती या माहितीच्या आधारे आज अचानक धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल मनपाच्या आयुक्त अमिताभ दगडे पाटील तसेच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्व अनधिकृत कॅफेंवर छापा टाकत अनेक तरुण तरुणींना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतल्या लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी दिलीप साळुंखे धुळे आमदार साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत जेणेकरून ज्या ठिकाणी अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात दे, घेतलेल्या त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत त्यांचे जे तिथले मालक आहेत ते जे सगळे असे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करते कर। चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रार देत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात अक्षरशः पांडव आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोकं करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही हा जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या बाळांना माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं त्यांचे हो, मोबाईल चेक करावे विनंती करा